तर आता मी आज बनवणार आहे लापशी. तर इथे मी लापशी घेतली, बघू शकता मस्त बारीक लापशी आहे. तर यात घाण वगैरे काही नाही आहे, खडे वगैरे स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. तर आता इथे मी टोप गरम करण्यासाठी ठेवला. टोप गरम झालाय मस्त. तर आता आपण लापशीला भाजून घेतोय. मस्त एकदम स्लो गॅस करून भाजून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे जेवढपर्यंत कलर ब्राऊन होत नाही तेवढपर्यंत आपल्याला भाजायचीच आहे. तुम्ही बघू शकता तर कंटिन्यू चम्मच आपल्याला फिरवायचा आहे. त्याच्यानंतर बघू शकता एकदम अशी व्हाईट झालेली आहे ती, आता पिवळीशीर होती पण आता व्हाईट झालेली आहे. तर आपल्याला असंच सारखं सारखं चम्मच फिरवत राहायचं आहे, जसं जसं कलर चेंज होत जाणार आहे लापशीचा. बघू शकता इथे गोल्डन आता होत आलेली आहे ते मस्त. असंच मंद आचेवर एकदम तिला शिजवून घ्यायचे आहे. तर आता एकदम मस्त भाजून झालेले आहे. तर आता आपण त्यात घालतोय तूप. 7-8 चम्मच यात आपण तूप घालतोय साजूक. आणि तुपात पण तिला अशीच भाजून घ्यायची आहे बारीक स्लो गॅस करून. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथे चम्मच फिरवतच राहायचं आहे कंटिन्यू. लापशीचा कलर एकदम ब्राऊन झालेला आहे. तर मी आता एका साईडला गूळ गरम करण्यासाठी ठेवते पाणी टाकून. तर आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड तुम्हाला हवं आहे तुमच्या टेस्टच्या हिशोबात तुम्ही टाकू शकता, गोड किती हवं आहे, जास्त कमी. तर मी इथे पाण्यात गूळ टाकते. तर गूळ पाण्यात टाकल्यावर पाण्याचा रंग तर बदलतो. इथे मी गुळाची पावडर वापरते, तर ती एकदमच अशी काळसर आहे. तर आपला आता पाणी तुम्ही बघू शकता कलर एकदमच काळा झाला आहे पाण्याचा. तर असंच होणार आहे गूळ वितळल्यानंतर सुद्धा. तर आता आपण दुसऱ्या गॅसवर ठेवतोय आणि इथं आपण लापशीला स्लो गॅस करून ठेवून देतोय. अशी शिजवायची आहे. गूळ एकदम वितळून झालं, पाण्याला उकळी आली की ते आपण पाणी थोडं थोडं करून लापशीमध्ये घालणार आहोत. तर इथे बघू शकता आता मस्त अशी लापशी शिजवून घ्यायची. कुकरमध्ये वगैरे आपण बनवतो घाई घाई वगैरे तर ती चिकट वगैरे होते. तर ती अशी चिकट नको व्हायला, लापशी आरामात शिजवा, घरच्यांना सुद्धा आवडेल. मस्त सरसरीत लापशी खायला खूप मज्जा येते. तर तुम्ही यात ड्रायफ्रूट्स किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट्स नसतील हवे तर तुम्ही शेंगदाणे भाजून वगैरे तुम्ही यात टाकू शकता, ते तुमच्या मर्जीप्रमाणे आहे. तर इथे आता बघा पुढची प्रोसेस.
तर आता मस्त भाजून झालेल्या लापशी, सर्व घरात मस्त वास सुटलेला आहे लापशीचा सुगंध. तर मी आता मिक्स करते परत, कारण की ती आता एकदम शिजली आहे तर खाली लागायला नको म्हणून जास्त सारखा सारखा चम्मच फिरवायला लागतो आहे त्यात. तर आता मी यात घालते भाजलेले शेंगदाणे. तुम्हाला मी मगाशी बोलली तसेच तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ड्रायफ्रूट्स घाला किंवा भाजलेले शेंगदाणे घातले तरी चालतील. लापशीत भाजलेले शेंगदाणे खूप छान लागतात म्हणून मी ते टाकले. चांगल्या प्रकारे आता लापशीसुद्धा भाजून झालेली आहे मस्त. तर इथे बघू शकता आता आपण गुळाचं पाणी टाकतोय, मस्त उकळलेली आलेली आहे. तर अशी पक्कड वगैरे घ्या टोप पकडायला आणि हात मध्ये घालू नका अजिबात, चम्मच वगैरे फिरवायला जाऊ नका लापशीमध्ये, कारण की हातावर खूप वाफ येईल. तर एकदम आरामात. तर तुम्ही बघू शकता किती काळं पाणी झालेलं आहे. तर तुम्ही बोलाल गूळ वगैरे करपला की काय, तर असं काय नाही, हा गूळ एकदमच काळा होता म्हणूनच हा पाणी असं झालं आणि लापशीचा रंगसुद्धा चेंज होणार आहे. तर पण लापशी एवढी सरसरीत होणार आणि टेस्टी होणार आहे ना, खूपच छान. तुम्ही बघू शकता लास्टला तुम्हाला दिसेलच. तर असंच आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही आहे. तसं आपण थोडं थोडं करूनच पाणी घालतोय. मस्त उकळी आलेली आहे इथे. आता परत आपण थोडं गरम पाणी करून ठेवायचं आहे, तसं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त छान उकळलेली आलेली आहे आणि लापशी फुटायला रेडी आहेत, म्हणजे एकदम फुटत चाललेली आहेत लापशी. अशी मस्त उकळी आलेली आहे. पूर्ण घरात असा गोड गोड असा वास सुटलेला आहे मस्त छान. थोडं पाणी होतं ते पण मी घातलं. तर एवढ्या पाण्यातच आता आपली लापशी बनली जाणार. तर लापशीला आता मी परत मिक्स करते. तुम्ही बघू शकता आता इथे एवढं पाणी आहे, तर याच पाण्यात आपल्याला शिजवायची. चांगली उकळी आलेली आहे. तर त्यात मी वेलची पूड घातलं किंवा तुम्ही जायफळ पण घालू शकता, नाही काही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता लापशी बऱ्यापैकी अशी फुटलेली आहे, त्यात पाणीसुद्धा आहे आणि बरेच अजून फुटायची बाकी आहे. तर आपण गॅस करतो स्लो आणि त्याच्यावर ठेवतो झाकण. आपल्याला लापशीला वाफेवर शिजवायची आता. तुम्ही बघू शकता पाणी एकदम कमी झालेलं आहे आणि लापशी पण बऱ्यापैकी शिजलेली आहे, पण पूर्ण शिजलेली नाही आहे. तर अजून आपण तिला आता झाकण देऊन वाफेवर शिजवणार आहोत. वाफेवरच शिजवायची आहे. बरं तुम्ही 5-10 मिनिटांनी बघाल तर मस्त इथे लापशी रेडी झालेली आहे, फुटलेली आहे ती पूर्णपणे. पण तिला आपल्याला अजून शिजवायची आहे. त्यातला आतमधला थोडाफार कच्चापणा असेल तर निघून जाईल. तर आपण एकदम तिला शिजवून घेतोय. तर मी इथे बघू शकता 5 मिनिटानंतर शिजवल्यानंतर लापशी एकदम रेडी झालेली आहे. गॅस मी केली बंद. एकदम सरसरीत लापशी इथे झालेली आहे, चम्मचला सुद्धा चिपकत नाहीये. बघू शकता तुम्ही, खायला पण खूप टेस्टी आहे. नक्की ट्राय करा. इथे बघू शकता मी काढतीये, एकदम सरसरीत झालेली आहे. कोणी म्हणतं लापशी चिकट होते म्हणून कोण बनवायला मागत नाही, अशा पद्धतीत बनवून बघा, नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा.